नमस्कार, स्वागत आहे तुमचं pimpri Chinchwad न्यूजमध्ये. pimpri Chinchwad शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेऊयात pimpri Chinchwad न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. pimpri Chinchwad महापालिकेच्या शिक्षण विभागाच्या कामांचा उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी आढावा घेतला. तसेच यावेळी महापालिकेच्या नाविन्यपूर्ण उपक्रमांचं त्यांनी कौतुक देखील केलं. या कार्यक्रमावेळी महापालिकेच्या शाळांमधील पाच गुणवंत विद्यार्थ्यांचा AjitPawar यांच्या हस्ते सन्मान देखील करण्यात आला. pimpri चिंचवडमधील Shahunagarमध्ये एका दुकानाला आग लागल्याची घटना घडली. ही माहिती अग्निशमन विभागाला मिळताच त्यांनी चिखली अग्निशमन केंद्रातून बचाव दलाची गाडी घटनास्थळी दाखल केली होती. त्यानंतर अग्निशमन पथकाने घटनास्थळाची पाहणी करून आग नियंत्रणात आणली. या घटनेत दुकानातील सामान जळून खाक झालं असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. राज्यातील विविध देवस्थानांमध्ये पुरातन काळापासून सेवा करणारे सेवा गुरव, पुजारी, मानकरी यांच्या हक्काचं देवस्थान विश्वस्त संस्थांमध्ये संरक्षण व्हावं याकरिता महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त अधिनियम एकोणीसशे पन्नास मध्ये सुधारणा करावी असं विधेयक नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये आमदार MaheshLandge यांनी मांडलं. त्याला राज्य सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला असून या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय गुरव समाजाच्या वतीने आमदार लांडगे यांच्या भूमिकेचं स्वागत करण्यात आलं. तसेच समाजाच्या वतीने त्यांचा सन्मानही करण्यात आला. pimpri Chinchwad महापालिकेने स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर शहरातील नागरिकांसाठी स्वच्छतेविषयी घोषवाक्य स्पर्धेचं आयोजन केलं आहे. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये pimpri Chinchwad शहराने देशात सातवा आणि राज्यात पहिला क्रमांक मिळवलाय. त्या यशानंतर पुढील कामगिरी उभारण्यासाठी आणि नागरिकांचा सक्रिय सहभाग मिळवण्यासाठी महापालिकेने ही स्पर्धा जाहीर केली आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख आहे. महापालिकेने मालमत्ता कर वसुलीसाठी मोठा धडाका सुरू केला असून थकीत कर न भरल्यास टीव्ही, फ्रीज, कारसारख्या महागड्या वस्तू जप्त करण्याची कठोर कारवाई आता सुरू होणार आहे. सध्या शहरात तब्बल तीनशे दहा कोटींचा मालमत्ता कर थकीत असून एक लाख बारा हजार आठशे नऊ निवासी मालमत्ताधारकांनी अजूनही कराचा भरणा केलेला नाही. नागरिकांनी वेळेत कर भरावा, अन्यथा थेट मालमत्ता जप्तीची कारवाई अटळ राहील असा इशारा अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी दिलाय. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा pimpri Chinchwad न्यूज.